सध्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नावरून मोठी गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. शिक्षित तरुणी शेतकरी मुलगा करून घेण्यास नकार देतात. हे चित्र असताना शिरोळ तालुक्यातील जांभळी गावातील एका तरुणीने काय केलेलं आहे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मुलगा नको गं बाई हे हेच वाक्य मुलींच्या तोंडून ऐकायला मिळते. शेतकरी कुटुंब देखील आपल्या मुलीला शेतकरी मुलाला द्यायला तयार नाहीत. हे आजचे चित्र आहे. दरम्यान जांभळी येथील गायत्री यादव या सुशिक्षित युवतीने शेतकरी नवरा निवडलेला आहे. गावातीलच अनिल कदम या पदवीधर शेतकरी तरुणासोबत लग्न देखील थाटामाटात केलेलं आहे. खरं तर गायत्री ही पदवीधर आहे. पदवीनंतर तिने चक्क फॅशन डिझायनरचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. तरीसुद्धा तिने शेतकरी नवराच पाहिजे या उद्देशाने लग्न केलेलं आहे. शिरोळ येथील दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी शेतकरी नवरा करून घ्यावा असे आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मी शेतकरी मुलाशी विवाह केला. माझे वडील नोकरदार आहेत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून देश हा शेतीवरच चालत आहे. त्यामुळे शेतकरी हा राजा माणूस असून त्याची मी राणी झालेली आहे, असं गायत्री यादव हिनं म्हटलेलं आहे. तर खरोखरच हा योग्य आणि चांगला निर्णय आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा.